ही कोळंबी पहा, पाहिल्यानंतर तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेल. तशा तर कोळंबीच्या भरपूर रेसिपीज मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, पण आज एक नवीन पद्धतीने कुठलंही वाटण न बनवता अगदी 10 ते 15 मिनिटात ही कोळंबीची रेसिपी मी बनवलेली आहे. नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपल्या मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि नवीन पद्धतीने कोळंबी मसाला बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. कोळंबी मसाला बनवण्याकरता इथे मी अर्धा किलो जम्बो साईजची कोळंबी घेतलेली आहे. ही कोळंबी स्वच्छ पाण्याने धुवून साफ करून घेतली आहे. अजून एक दुसऱ्या प्रकारची कोळंबी थोडीशी लालसर आणि एकदम छोट्या साईजची असते, ती देखील तुम्ही वापरू शकता. कोळंबी साफ कशी करायची हा डिटेलमध्ये व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर खाली कमेंट करून कळवा, तो व्हिडिओ नक्कीच मी अपलोड करेन. आता आपल्याला एकदम पटकन कोळंबी करायची, त्याकरता मी एक कुकर गॅसवरती ठेवून 2 चमचे तेल घातलं, अर्धा चमचा जिरे घातले. जिरे चांगले तेलात फुलून द्यायचे. जिरे चांगले फुलल्यावर एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र कट करून घालायचं. यामध्येच एक वाटीभर बारीक कापलेला कांदा घालायचा. आता हा कांदा छान असा परतून घ्यायचा. तर साधारण 2 मध्यम आकाराचे कांदे मी कापून घेतलेत. आता हा कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत म्हणजे 3 ते 4 मिनिट छान असा परतून घ्यायचा. 3 ते 4 मिनिटांनी कांद्याला थोडासा गुलाबी रंग आल्यावर यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो घालायचे. तर साधारण मध्यम आकाराची 3 टोमॅटो मी बारीक कापून घेतलेली आहेत. हा कांदा आणि टोमॅटो छान असा मऊसूद होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लवकर मऊसूद कांदा आणि टोमॅटो शिजण्याकरता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. टोमॅटो आणि कांदा जर कच्चा राहिला तर तो भाजीच्या ग्रेव्हीमध्ये चांगला लागत नाही, त्यामुळे एकदम मऊसूद होईपर्यंत यातील कच्चापणा जाईपर्यंत छान असा कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा कांदा आणि टोमॅटो परतून घेतला आहे. आता यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. रंगासाठी अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा घरगुती साठवणीचा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, सोबतच पाव चमचा हळद घालूयात. आता हे घातलेले मसाले तेलात छान 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचं. जेवढे चांगले मसाले तेलामध्ये परतले जातात तेवढंच आपल्या ह्या रश्श्याला छान अशी तरी येते. तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, रेसिपी आवडल्यास लाईक करा, जवळच्या नातेवाईकांना रेसिपी शेअर करा. मसाले छान असे कच्चापणा जाईपर्यंत परतून घेतलेत. आता यामध्ये कोळंबी आणि चवीनुसार मीठ घालूयात.
आता ही कोळंबी या मसाल्यांसोबत 3 ते 4 मिनिट मस्त अशी परतून घ्यायची. कोळंबीला आपण मॅरिनेट केलेलं नव्हतं, त्यामुळे इथे 3 ते 4 मिनिट या मसाल्यांसोबत परतून घेतल्यामुळे कोळंबीला आतून मस्त अशी चव येते. कुकरमध्ये पळीने व्यवस्थित कोळंबी हलवता येत नव्हती, त्यामुळे बघा मी आता इथे कलता घेतलेला आहे. तुम्हाला जर नॉनव्हेज खायला आवडत असेल तर नॉनव्हेजच्या भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जर पाहायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. कोळंबी छान अशी 3 ते 4 मिनिट परतून घेतली. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. एकदम जास्त देखील पाणी घालायचं नाही. कोळंबी ही थोडीशी लपतपीतच छान लागते. तर आता एकदा ही कोळंबी छान अशी हलवून घ्यायची. तर ही शिजल्यानंतर ग्रेव्ही एकदम दाटसर होते. आता कुकरचं झाकण लावायचं आणि एक 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या. तर इथे तुम्ही पाहू शकता शिट्टी होताना अजिबात कुकरच्या शिट्टीतून पाणी बाहेर येत नाही. कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन कुकर थंड करून घेतलाय. तर कुकर आपण खोलून पाहूयात. आवडीनुसार वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. आपला हा कोळंबी मसाला खाण्यासाठी तयार आहे. हा कोळंबी मसाला तुम्ही रोटी, नान, चपाती किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा आपला लपथपीत कोळंबी मसाला तयार आहे. एकदम जास्त पातळही नाही आणि एकदम जास्त घट्टही नाही. हा संपूर्ण व्हिडिओ जर तुम्ही एकदा पाहिला तर तुम्हाला कोळंबी बनवायला खूप सोपं वाटेल. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आज मी तुम्हाला एकदम नवीन पद्धतीने कुठलंही वाटण न बनवता कुकरमध्येच अगदीच 10 ते 15 मिनिटात कोळंबी मसाला बनवून दाखवला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.